आज आपला मोबाईल डायरेक्ट भूतानेच घेतला. तर रामकृष्ण हरी मंडळी, जरा पापा जरा आजारी होती, मग दवाखान्यात घेऊन चाललेलो तिला. आणि हा पाहुण्याचाच दवाखाना आहे. मग वाट बघत बसलो आणि मग गोळ्या औषध घेऊन चाललो घरी. आणि मग आजीला घरी सोडून सुहासन मी चाललोय मंगळवेढ्याला. आणि मग मागं राहिलेले तीन मेंबर पण ऍड झाला आमच्यात. आणि हे रिद्धी सिद्धी मंदिर आहे मंगळवेढ्यामधील. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग दर्शन घेऊन आम्ही पोहोचलो मंगळवेढ्यात. आणि हा देखावा तुळजापूरच्या मंदिरासारखा सेम टू सेम केलेला आहे. आणि विक्रांत तिथल्या कासवाला गोंजरत होता आणि मी पण हात लावून बघितलं कासव कसा आहे. आणि अशा प्रकारे भला मोठा देखावा केला होता. आणि मग देवीचं दर्शन घेतलं. आणि आता म्हणसाल तुम्ही कुठल्या रांगेत चाललाय, तर आता आपण चाललोय माहीशासुर जंगल पाहण्यासाठी. आमच्या मागे कोण सुद्धा नव्हतं तोपर्यंत पाच मिनिटातच एवढी गर्दी वाढली. आणि आता मला वाटतं विक्रांतचा कालवा बघून भूत पळून जातात. विक्रांत सोबत असल्यामुळे भूत जरा गपगार आहे ती. मग सुहास तर काय त्यांच्या संग सेल्फीच काढायला लागला डायरेक्ट. आणि हेच आहे मंगळवेढ्यातील माहीशासुर जंगल. आणि तिथल्या पण देवीचं दर्शन घेतलं. पोरं भूतापाशी रडत होती ना, आता काय म्हणते बा. आणि कोण कोण मंगळवेढ्याला आलं तर त्यांनी कमेंट करा. आणि देव्या पाहून आता चाललोय आम्ही घरी. आणि बाहेर गेलोय म्हटल्यावर जरा पोटा पाण्याचा पण विचार करायला लागतोय. आणि त्यानंतर जेवण करून आम्ही गेलो घरी.